हॅलो फ्रेंड, आज ना माझी एक अशी मनापासून इच्छा झाली की एक गोष्ट खायची आहे मला, ते देखील मातीच्या भांड्यामध्ये. कसं ते पण सांगते तुम्हाला कशी माझी इच्छा झाली ते. मी आज असंच व्हिडिओ पाहत होते. व्हिडिओ पाहता पाहता एक मला मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवलेलं वगैरे व्हिडिओ सापडला, जो की माझाच होता व्हिडिओ. तो सर्च करता करता माझ्याच नजरेस आला असा आणि मग म्हटलं चलो पुन्हा एकदा मातीच्या भांड्यामध्ये छान असा स्वयंपाक करूया. पण त्याच्यासाठी अगोदर मला काय करावं लागणार आहे माहिती आहे का, पूर्ण सेटअप करावा लागणार आहे, कारण की मला निवांत खाली बसून जेवण करायचं आहे. त्याच्यासाठी मी काय करणार माहिती आहे, हा गॅस माझा जो आहे की नाही हा खाली घेणार आहे. पुन्हा मी ज्याच्यामध्ये माझी मातीची भांडी ठेवते ना, तर तो डबा हा आहे. तर ह्या डब्यामध्ये मी पूर्ण मातीची माझी जी भांडी आहेत ना तो सेट पण तुम्हाला दाखवते. ती सगळी भांडी मी ह्याच्यामध्ये घालून ठेवली. ह्याच्यामध्ये थोडी आहेत, ह्याच्यामध्ये थोडी आहेत. छोटीवाली ह्याच्यात आहेत, मोठीवाली ह्याच्यात आहेत. मागे दिवे दिसत असतील ना तुम्हाला देवाऱ्यावरती, तर थोडेसे दिवे ना बाहेरच्या बाजूला दिवाळीतले होते, कधीचे दिवाळीतले, तर ते ना मला आज सापडले, जे की पत्र्याच्या तिकडच्या बाजूला पडले होते, ठेवले होते आणि ते असं लुडकन त्या साईडला पडले होते, मला दिसले नव्हते. आणि आज सगळी साफसफाई केली तेव्हा ते मला दिसले बाहेर पूर्ण. मग त्यांना आणलं व्यवस्थित निरम्यामध्ये भिजत घातलं गरम पाण्यामध्ये आणि स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मी ना पहिलं कोणती कोणती माझ्याकडे भांडी आहेत जेवणाची ती दाखवते एक मिनटं. तर ना हे बघा, मी डब्बा घेतलाय खाली आणि डब्यामध्ये तुम्हाला दाखवते पहिले कोणती कोणती भांडी आहेत आणि ह्याच्यातली आपल्याला किती लागणार आहेत आत्ता ते पण आपण ना तेवढीच काढून घेऊया, जेवढी आपल्याला लागणार आहेत तेवढी आत्ताच्या जेवणापुरती. हा ए ढक्कन आहे, जी कढई मला लागणार आहे ती एकदम आहे शेवट. कोणाकोणाकडे अशी भांडी आहेत आणि जपून ठेवलेली आहे. मला जेव्हा ना जास्त असं काहीतरी म्हणजे भांड्यातनी खायची इच्छा होते ना, म्हणजे ह्या असल्या भांड्यातनी, तेव्हा ना मी ही सगळी भांडी अशी काढते, जेवण करते, पण खाली बसून प्रॉपर असं म्हणजे फिलिंग आलं पाहिजे की आपण चुलीवरती जेवण, चूल काय घालू शकत नाही मी इथे, चुलीवरती वगैरे जेवण बनवते अशी. तर बघूया कशी फिलिंग येते, कशी टेस्ट येते. हे जे आहे की नाही, ही माझी कढई आहे.
मी ना ह्यांच्यामधनं जेवण बनवलेले आहेत बरं का, त्याच्यामध्ये थोडी थोडीशी अशी अशी काळी काळी सारखं सारखं असं मला उठून फोन बंद चालू, व्हिडिओ बंद चालू करायला लागणार आहे. मग इकडे पूर्ण डब्यातली मी भांडी काढून घेतलेत आणि मी ना आता ही कढई वापरणार आहे, जी की कुठे याचं झाकण गेलं, हे बघा, हे ना झाकणवाला आहे ना, तर ही कढई मी वापरणार आहे भाजी करायला. तर ह्याच्यामध्ये आपण छान अशी भाजी करूया आणि ह्याच्यातलं एक भांडं घेऊया. ही काय एकसारखीच आहे, ही जी तीन भांडी आहेत ना ही एकसारखीच आहे ढक्कनवाली, सगळ्यांना झाकण आहेत. तर ह्याच्यातलं एकच घेऊया, कारण की डाळ पुरतं भात पण ह्याच्यात करायला भारी लागतोय. पण काय होतं माहिती आहे का, भात केल्या केल्या गरम गरम खायला लागतो, नाही तर ह्याचं जे पाणी त्याच्यातलं ना सगळं ना असं शोषून घेतं आणि पूर्ण भात असा कडक झाल्यासारखं होतो. त्याच्यामुळे मी ह्याच्यातले काय आत्ता भाताला वगैरे नाही काढत, दोनच झाकण आणि दोन भांडी काढते, ही दोन वाली ठेवून देते, पुन्हा डब्यात जाऊ दे त्यांना, कारण की ह्याचं ना खूप टेन्शन ह्या भांड्यांचं. जरा जरी काय असं लागलं की नाही लगेच तडा जातात. आणि जास्त गरम जरी झाले ना तर गॅसवरती ठेवल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये पाण्याचा थेंब किंवा पाणी ओतलं की नाही तरी फुटतात हा, त्याच्यामुळे थोडंसं जपूनच वापरावं लागतं ह्या अशा भांड्यांना. तर हे झालं, मी हे फक्त दोनच घेतले. आज काय मी घरातल्या लुकमध्येच आहे बरं का, बरं का. संध्याकाळची वेळ आहे, कोण आवरून सवरून करतं का, तर नाही करत. तर पहिलं थांबा, हे ना स्वच्छ धुवून वगैरे घेऊया छान. आता ना लागलंच मी काय करते, हे गॅस वगैरे सगळं असं खाली घेते, म्हणजे बरं पडेल आपल्याला एकसारखं जेवण करायला. एवढा भारी वास येतोय की नाही, हे जेव्हा धुत असतो ना आपण, त्याला पाणी लागलं की नाही एवढा भारी स्मेल अशी होते, मस्त वाटते, माती खावी अशी वाटते. सुरुवातीपासून एंड पर्यंत तुम्हाला मी आज दाखवते काय. ही ना भांडी जेव्हा ह्याचे पाणी लागते की नाही त्या मातीचं भारी वास येतो. कोणाकोणाला आवडतं तर या आमच्याकडे आज मातीच्या भांड्यामधलं जेवण खायला.
हो गया. लगेच असं सुकून पण येत असं. सेकंड करायचं आपल्याला, गॅस घ्यायचा आहे खाली, कारण की आपल्याला आज खाली बसून जेवण करायचं आहे. बघा, एवढं काय येत नाही. हा इंडियन जुगाड थोडासा करावा लागणारच. असं बस बस. इंडियन जुगाडशिवाय बायका कसल्या. तर आता तुम्हाला सांगते, आता ना माझं हे खाली घेऊन झाले, भांडी धुवून झाले, जे लागणार आहे, ज्याची भाजी बनवणार आहे किंवा जे काही करणार आहे ना ते व्हिडिओ थांबवते आणि सगळं पहिला खाली घेते, नाही तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल माहिती आहे का. आजचा व्हिडिओ खास आहे, खास कारण की माझ्या आवडतीचं भाजी आणि आमटी जे काही असेल ते ह्याच्यामध्ये केल्यानंतर तुम्हाला वांगसुद्धा जबरदस्त लागतं, कारण की चवच तशी येते मातीच्या भांड्यातली. तुम्हाला मी दाखवते ना, कमी साहित्यामध्ये, खूप कमी म्हणजे एक 3-4 साहित्यामध्ये ना एवढी भाजी टेस्टी होते की नाही. खूप कमी साहित्यामध्ये पटकन, आणि कोणाला आवडत नाहीत ना ती सुद्धा लोकांना आवडीनं खातील अशी. तुम्ही म्हणा शिमला मिरची काय मला तरी आवडत नाही, पण अशी एक वेळ ह्या पद्धतीने शिमला मिरची करून बघा, खरंच छान होते. आणि आज का बाहेरचा फिरायचा वगैरे व्हिडिओ नाही, मी एक गृहिणी आहे, त्याच्यामुळे काय जेवणाचे पण व्हिडिओ अधूनमधून येतील. कांदा हा रडवतो मला, काय करू, काय करू, कांद्याला डोळ्यातून पाणी. आणि हे ना मी कांदा टोमॅटो थोडं थोडं चिरून घेतलं आणि आता मला शिमला मिरची चिरायची, पूर्ण चिरणार नाहीये, फक्त तिला ना असं 4 भाग करणार आणि चेक करणार की व्यवस्थित आहे का ह्याच्यामध्ये. असं फक्त हे 4-4 पहिला भाग करून घेते की आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. तर काय मसाला आहे ते पण दाखवते तुम्हाला, काय घालायचं आहे. सिक्रेट.
Go. And go.
मी ना ह्याच ताटामध्ये कांदा टोमॅटो चिरले ना, त्याच्यामध्येच ना आपले आहे 6 मिरच्या, शिमला मिरच्या. मग तर त्याच्यामुळे ना मी इथे 5 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद.
आणि तुमची जी लाल तिखट चटणी आहे ना, ती चटणी तुम्ही कोणती वापरत असाल ती एक 1.5 चमचा मी इथं घेतला आणि ह्याला ना व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये बाकी मी काही घालणार नाही, फक्त ह्याला मिक्स करून घेते छान असं. माझ्या गॅसला असा का आवाज यायला लागला माहिती आहे का? कारण की त्याच्यावरती भांडं ठेवून मी डायरेक्ट पेटवत होते ना, तर थोडासा त्याच्यामुळे मी ना इकडे हे सगळं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं आता फोडणी तयार करूया. म्हणजे ह्याच्यामध्ये मला थोडंसं पाणी घालून त्याचं मिश्रण करायचं आहे. त्याच्या अगोदर कांदा थोडासा भाजायला वगैरे ठेवूया. कढईमध्ये थोडंसं तेल घातलंय. तेल म्हणजे एक 3-3.5 चमचे ह्या चमच्यानं असं तेल आहे. मी जास्त तेल घातलेलं नाही आणि मी मातीच्या भांड्याला असं पण तेल जास्त लागत नाही. त्याची एक मातीच्या भांड्याचा जो स्वाद असतो की नाही, तो आपोआपच त्याच्यामध्ये उतरतो. त्याच्यामुळे बाकीचं काही घालण्याचं ना जास्त काही आवश्यकता नसते. म्हणून कधी पण बघा खेडेगावात जे जेवण करतात ना चुलीवरती मातीच्या भांड्यामध्ये, त्यांना ना जास्त मटेरियल का घालायचं लागतच नाही. मस्तपैकी असं जेवण छान होतं. नाही तापलेलं अजून तेल, तापायचं आहे. एकदा तापलं की लवकर गार होत नाही आणि जरा तापायला वेळ लागतो. जरासं जिरं घातलं. आम्ही ना म्हणतोय आपण ना ह्या मसाल्यामध्ये मीठ चटणी सगळं जे काही आहे ना ते घातलेलं आहे. त्याच्यामुळं त्याच्या अंदाजानं आपल्याला बाकीचे मसाले पुन्हा ह्याच्यामध्ये घालता वेळेला घालायचे आहेत, नाहीतर जास्त घालाल ह्याच्यातलं आणि ते मसाले असं खारट आणि तिखट हे प्रमाण जास्त होईल. त्याच्यामुळे बेतानच हा शेंगदाण्याचा कूट ना मी एकदम जाडसर असा केलाय हा. तर मला ना मी याच्यात थोडंसं असं पाणी घालून ह्याला मिक्स करून घेते. थोडासा ओला म्हणजे लगेच आपला ना मसाला मिरचीपासून म्हणजे शिमला मिरचीपासून सुटणार नाही, त्याच्यामुळे थोडासा ओला करून घेणार आहे, जास्त नाही हा, थोडासा करून घेणार आहे, जेणेकरून व्यवस्थित मसाला भरता येईल आपल्याला मिरचीमध्ये. हे असं ना थोडासा मसाला ओला करून घेतलाय. कांदा एकदम चरचर चरचर भाजायला लागलाय, तोपर्यंत आपण ना मिरचीमध्ये हे सगळं आहे ना छान असं मिरचीमध्ये भरून घेऊया.
दाखव.
सगळ्या मिरचीमध्ये. सगळ्या मिरचीमध्ये छान असं कसलं भारी ना, एकदम स्मेल तर एवढी भारी यायला लागली ना याची, म्हणजे भांडं गरम होईल तसं तेवढासा मसाला शिल्लक राहिला. असं छान असं बघा, असं छान असा भरून घ्यायचं आहे मस्तपैकी असं. किती छान वाटतंय ना.
दही फ्रीजमधला डब्बा आहे की नाही, बाटली.
मम्मा, हे दही घे.
Thank you. तुम्ही म्हणा ह्या किटलीमध्ये काय आहे. आपला एक कांदा पण भाजलाय, मिरची पण भरून घेऊन झाले. ह्याच्यामध्ये लाईटली मसाले घालायचे आहेत, फक्त कांद्याच्या ह्याच्या पुरते, हा जास्त नाही, थोडेसे थोडेसे एकदम. कारण की आपण ते मसाल्यामध्ये पण घातलेत ना, हे मसाले घालून झालेत. आणि आत्ता घालायचं आहे आपल्याला हे पहा घरचं दही मस्तपैकी असं
आईस्क्रीम सारखं.
हे घालायचं हे दही. 2 चमचे दही घातलंय. तर हे का माझी किटली ना ही फ्रीजमध्ये असतेच भरलेली, तर हे ना मी दही आणि हे ना थोडंसं चांगलं मिक्स करून घेते. आता वाटलं की नाही नवीन रेसिपी आहे, कारण की ह्याला कोण असं दही वगैरे घालत नाही, तर ह्याला छान असं परतून घेऊया अगोदर. जो हा मसाला शिल्लक राहिला होता ना भेंडीचा शिमला मिरचीचा शिल्लक राहिला होता तो पण ह्याच्यातच घालते. पण शिल्लक कशाला ठेवायचा ना तेवढासा. तर तुम्हाला ना रेसिपी जर माझ्या ना म्हणजे सिम्पलच्या रेसिपी कमी साहित्यामधले जर पाहायचे असतील ना तर आपण डेली एक फक्त सब्जीची किंवा मी जे काही बनवेल ना त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. सगळेजण म्हणताय ना काय अशी खातेस तू, तर थोडंसं मी ना ह्या अशा पद्धतीचं जेवण खाते, सिम्पलचं असतं, त्याच्यामुळे ना थोडीशी सगळ्यांचीच आमची तब्येत अशी आहे. मसाला छान भाजलाय, तेल सोडायला लागला की समजायचं की आपला मसाला छान भाजलेला आहे. आणि आता आपल्याला हे सगळं आहे ना जी भेंडीच भेंडीच सारखं माझ्या ना तोंडात यायला लागले, तर ही शिमला मिरची आहे ना ही छान अशी ठेवून द्यायची आहे. मी ना आता काय केलं माहिती आहे का, हे पूर्ण प्रोसेस होईपर्यंत गॅस ना फास्ट ठेवला आहे, मोठा ठेवला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला गॅस ना एकदम असा मीडियम साईजचा ठेवायचा आहे पूर्ण आपली भाजी शिजोपर्यंत. तर ह्याच्यात पाणी किंवा बाकीचं काहीही घालायचं नाही, असंच आपल्याला ह्याला छान असं वाफवायला द्यायचं आहे. 2 मिनिटं ह्याला हलवत नाही, असंच राहू दे, झाकण ठेवून देते, एक 2 मिनिटं असंच राहू दे. त्याच्यानंतर थोडंसं एकदा चमच्यानं हलवा, जास्त माझा चमचा एक तर हा मोठा झालाय, छोटावाला चमचा घ्या, जेणेकरून जी तुमची मिरची आहे ना ती फुटणार नाही शिजल्यानंतर. तर असंच राहू दे एक 5 मिनिटं, तर त्याच्यानंतर पुन्हा ओपन करून बघूया आपण कसं होतंय. तोपर्यंत दुसरं मी काय करणार आहे ते दाखवते. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, चालेल ना?
चालतंय. तर दुसरं काय करणार आहे ते आज दोनच रेसिपी तुम्हाला दाखवते, शिमला मिर्च आणि दुसरी रेसिपी आहे ती. सेकंड काय करणार आहे माहिती आहे का? सेकंड करणार आहे कढी माझ्या स्टाईलमध्ये. त्याच्या अगोदर ना ह्याच्यातलं दही थोडं काढून घेते. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं घ्या, माझ्याकडे भरपूर आहे त्याच्यामुळे मी भरपूर घेते. हे बघा, इकडे मी एवढं दही घेतलंय. पहिलं थोडंसं दह्याला फेटून घेते आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना घालायचं आहे बेसन 3 चमचे आणि मग आपलं बेसिक मसाले याच्यात घाला किंवा तुम्ही नंतर फोडणी दिल्यानंतर नंतर घातलात तरी चालतं. हां, तरी पण मी माझ्या पद्धतीने म्हणते तर मी ह्याच्यामध्येच घालते डायरेक्ट. मीठ चवीनुसार आणि हळद, बस. हे ना हळद, हे ना एवढंच मी ह्याच्यामध्ये घालते. आणि मग आता आपल्याला घालायचं आहे पाणी. हे ना व्यवस्थित मिक्स करून घ्या, ह्याच्या नाहीतर बेसनच्या गाठी होतात. आपल्याकडे हे शिजपर्यंत पुरेसा वेळ आहे, त्याच्यामुळे मी ना जास्त काही घाई करणार नाहीये. थोडंसं निवांतमध्ये ह्याला पहिला छान मिक्स करून घेते. इकडे मी दुसरं भांडं ठेवलंय, भाजी आपली ती इकडे ठेवले, कारण की इकडे आपल्याला दुसरी फोडणी मारायची आहे, त्याच्यामुळे मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण आणि मिरची. आवाज येतो की नाही? सर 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 सर. फोडणी झालेली आहे आणि इकडे हे पण तयार आहे. ह्याच्यात ना थोडीशी घालते हळद, पुन्हा एकदा मिक्स करून घेते, म्हणजे आपल्याला कढीला छान असा फ्लेवर येईल. आणि हे फक्त ना हे मी लोणी आल्यासारखं आलंय पूर्ण असं दह्याला मस्तपैकी.
हे ना मी एक 2च मिनिटं ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे, कारण की आपलं फोडणीचा जो सुगंध आहे ना तो कढीला व्यवस्थित लागावा म्हणून, कारण की एकसारखं तुम्ही झाकण ठेवू नका, नाहीतर कढी उतू जाईल. तर दोन्हीकडचं पण तुम्हाला दाखवते एक 2 मिनिटात. तर इकडे भाजी पण आपली तयार झालेली आहे फायनली. गॅस मी अजून बंद केलेला नाहीये. तर हे बघा, न पाणी घालता कसलं वाफ, कसलं गरम झाले ना, न पाणी घालता फक्त आणि फक्त दह्यावरती. आणि हे बघ कसली भाजी मस्तपैकी आपली तयार झाली, छान अशी तर्रीवाली. दोन्ही पण तयार झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते, या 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 टेस्ट आणि बेस्ट आणि स्मेल एवढ्या भारी यायला लागल्या ना, कोणाकोणाला असं असं मातीच्या भांड्यामधलं जेवण जेवायचं आहे आज. कोणाकोणाला असं वाटायला की माझ्याकडे यावं त्यांनी या. इकडे आपली कढी पण छान अशी तयार आहे आणि भाजी पण तयार आहे. मी ना आता भाजी ना तुम्हाला एका स्पून असं कट करून दाखवते, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे का ते आपल्याला समजेल. हे बघा इथे ह्याच्यातच दाखवते मी, ह्याच्यातून काढणार नाही, कारण की भांडं लवकर, हे मातीचं भांडं लवकर गार होत नाही. तर थोडंसं ना म्हणजे काय म्हणतात त्याला, थोडंसं कच्चं जरी असलं ना तरी सुद्धा ते पूर्ण भांडं गार होईपर्यंत छान असं शिजून जाईल. हे बघा मी ना असं हे शिमला मिरची मधून कट करते, तर आपली छान अशी शिजली. ओके, तर ह्याचा गॅस मी आता बंद करते. कशी वाटली रेसिपी आणि अशा रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील का ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला डेली एखादा व्हिडिओ बनवायला बरं पडेल. तर इकडे कढी पण तयार आहे, पण कढीला थोडासा वेळ लागतो, जास्त अचानक जास्त मोठा गॅस करून चालत नाही आणि एकसारखं असं हलवत राहावं लागतं. तर चलो आजचा व्हिडिओ हा एवढाच, कसा वाटला कमेंट करून सांगा. उद्याचा व्हिडिओ नक्की काहीतरी नवीन बनवूया. चलो बाय बाय.
शुभांगीज रेसिपीला फॉलो करा. मम्मीचं जेवण इतकं टेस्टी बनतं कारण की हा आहे मम्मीचा मसाल्यांचा खजाना. तर ही मम्मीचं जेवणाचं ना इतकं सुंदर मस्त.
मी हळदीपासून, म्हणजे तुम्ही ही हळद जी म्हणाल ना ते हळदीपासून माझं सगळं घरचं असतं हा, त्याच्यामुळे थोडंसं मोठं मीठ जे असतं ते मी बारीक मीठ करते, त्याच्यामुळे ते बारीक मीठ मी कधी आणत नाही. पुन्हा हळद, मोहरी, बाकीचे शेंगदाण्याचं कूट म्हणा, चटणी, हे सगळं ना माझं घरचंच असतं, त्याच्यामुळे चांगलं होतं.
नो टेन्शन. चलो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला
विसरू नका. आणि खरोखर सांगा, अशी रेसिपी जर तुम्हाला आवडतील ना तर मी नक्की ट्राय करते डेली व्हिडिओ एखादा बनवायचा तरी. चलो, बाय बाय.